मित्रांनो, झी मराठीवरील Navari mile Hitala la मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचा शेवटच्या दिवसाची शूटिंग सुद्धा पार पडलेली आहे. तसेच या मालिकेत लीला भूमिका साकारणारी अभिनेत्री वल्लरी विराज हिने सुद्धा मालिकेच्या शेवटच्या दिवसाची एक पोस्ट चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. यामध्ये तिने लिहिलेलं आहे, लोक तुम्हाला विचारतात की तुम्हाला कसे वाटले आणि तुम्हाला कसे वाटतंय हे तुम्हाला नक्की माहितीच आहे, पण ते शब्दात मांडता येत नाही. शूटिंगचा शेवटचा दिवस असं लीलाने लिहिलेलं आहे व आपल्या चाहत्यांसोबत शेअर केलेलं आहे. तसेच लीलाच्या भूमिकेतून वल्लरी विराज आता आपल्यांना केव्हाच दिसणार नाहीये. तसेच तिची Navari mile Hitala la मालिका सुद्धा बंद होणार आहे. Navari mile Hitala la मालिका अर्धवट बंद होत असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक व तसेच कलाकार सुद्धा नाराज झालेले आहेत. प्रेक्षक झी मराठी या वाहिनीवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Navari mile Hitala la मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.